ये उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. अर भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये.
ना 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 ना. शाळेला पाणी पाणी पाणी, वड्यातून चप्पल काढा. हा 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 हा, गार लागतंय. हा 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 हो. काय त्याच्या आईला काय खरं नाही. हा ट्रॅक्टर गेला, ती बायको किरकिर करती. हा आणि दुसरं कसं आहे, काही झालं तरी बोकाड आणलं बोकाड गेलं. शाळेला ही काय भानगड आहे? लिंब, अंडी, मिरच्या. शाळेला फक्त कांदा कमी आहे रे. आता बुर्जीचा प्लॅन होता भारी आपला. जाऊ द्या मोरू द्या, ती काशी लय बोंबाल ती मला, काहीच करत नाही काहीच करत नाही. आज तिला जरा खुशच करतो. काय करतो, ह्या अंडीन लिंब घेऊन जातो, तिला बरं वाटल. आईला पण हे जरा आहे ना धुवून नेतो, म्हणजे कसं होईल, मंडईमधून आणल्यासारखं वाटते याल. नाही तर ते जाप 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 पाहिजे, तिला काय तेवढंच पाहिजे. कुठंतरी चान्स भेटला की मला ती अशी बाडबाड करती की काय बोलायलाच नको. धुवून घेतो. आता हिला जरा फ्रेशच दाखवू जरा बरं भाई. काय पण मला काय कळत नाही, त्याच्या आईला लोक आहेत ना, आम्ही आहे ना खायला, कशाला देताय टाकून. लिंबाचा सरबत, दुपारी अंडी. चला आता काशीची मजा, आता खातोय अंडी. काशी अंडी.
काय बाई नुसता ताप आहे. हं? हागात्यात की गावभर बोंबलं थेंडात्यात. वैताग आलाय नुसता.
काशी, ए काय करती?
संडास धुते दिसा ना.
इकडे ये. हे बघ, सारखी बडबड बडबड करत असते नाही का?
काय इकडे ये.
तुझ्यासाठी काय आणलंय बघ.
काय आणलंय? ताजमहाल आणलाय माझ्यासाठी.
अगं ते सोड, ताजमहाल ताजमहाल काय करती? हे बघ काय आणलेत मी. आता आहे थंडी आणि तू खा अंडी.
हम्म.
आणि इकडे बघ लिंबू आहे का नाही?
बाय बाय बाय. आता काय आरतीचं ताट आणू? अंडे आणि लिंबू आणले म्हणून? हा?
ताट आणू? हे घे, हे घे पहिल्यांदा अंडी आणि अंडी पिळून टाक.
पैसा ना काय? हा, अंडी कुणी पिळली होती?
हा चुकलं. त्या अंड्याचं काय कर, पोळ्या काढ हा, आणि लिंबाचा रस कर.
हा
सकाळी मी रस पितो, दुपारी अंड्याच्या पोळ्या खातो.
होय, करते ना तुमच्यासाठी. आता सरबत करून घेऊन येते आणि दुपारी मस्त आमलेट करून खायला घालते. हा चालेल.
चालेल चालेल, जा. आणि हो जास्त टाक, जास्त टाक.
साखर बी मस्त चांगलं जास्त टाकते. हा मी काय म्हणते, आज हे कस काय जो कस काय उदार झाला तुमचा?
अगं पैसे खर्च करावे लागतात त्याला, पैसे खर्च केले तुला काय करायचं पुढचं?
हा bye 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 bye.
चल जा.
आज काय खरं नाही. चांगलं सरबत करते बघा, मस्त साखर टाकत.
मस्त साखर टाकून कर आणि तुला मी असंच खुश करत राहील, घाबरू नको, जा.
हा चालतंय. दुपारच्या अंडी बी तळते मस्त.
हो हो हो, अंडी अंडी, जा जा.
आलेच, बसा इथं शानाचा वाजगत.
बसतो मी झाडाखाली बसतो, तुझा. आयला सारखी बडबड करते, सारखं काय ना काय तर सकाळचं टुमणं आहेच. त्या ट्रॅक्टरच्या वेळेस असंच केलं, त्या बोकडाच्या वेळेस असंच केलं. हिला ना अशीच खुश करावं लागते, त्याशिवाय ही काय आपल्याला जुमानात नसते. कसं आहे <laughs> शायला हिला आपण कामाला लावलंय बरं का, पण हे अंगलट नाही आलं म्हणजे बरं आहे. कुठं गेलं की काहीतरी होतंयच आपलं. काशी, अगे ए काशे, शायला ऐकतच नाही, उशीरच लावते बा.
काय हो काशी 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 करता, बनूस तर दम निघत नाही का तुम्हाला? हा बसा.
अगं हो, डोसा जरा नीट बोल. हा हा, हो हो,
बरं पिऊन बघा कसं झालंय, मीठ साखर काय कमी जास्त.
अरे सख्या, आज लय थकलो बघ. आज मालकानं लय काम सांगितलं,
काम सांगितलं,
हम्म
अख्खा पिट्टा पडला बघ.
काम सांगितलं, लयच थकलायला दिसतोय.
काय पितोय?
लिंबाचा रस.
अरे मी पण लय थकलोय राव.
कळतंय ना मला, लय थकलाय तू. काशे ह्याला पण आण ग.
हम्म आणते की, आपल्या बापाची साखर फॅक्टरीचे.
वहिनी थोडा बर्फ टाकून आणा बर का.
हा टाकते ना, ह्यांनी बर्फाची फॅक्टरीच खोलली ना, टाकते. हा 10-12 खडे टाकते बर्फाची.
आयचं शहाणा.
तुका लय मेहनत करावं लागते, साधं काम आहे का याच्यासाठी?
हा ना, लय थकलो होतो.
घ्या भाऊजी.
थकला.
कसं झालंय?
वहिनी, सरबत एक नंबर झाला, गोड झाला सरबत. हा.
होणारच ना. अहो आमच्या ह्यांनी पैसे देऊन लिंब आणल्यात.
<laughs> मग हा आपल्याला तसलं काय आवडत नाही, पैसे देऊन आणलेत आपण. ह्याला अजून दे, अजून द्यायला वाटतं.
आज दे नाही ती बघा काय व्हायला लागलंय.
हा तुझ्या आईला, हे तुझ्या आईला, ए तू क्या, अरे काय हात वाकडं झालं तुझं?
तो गो बाई,
हे अगं ह्याला काहीतरी होतंय. हा
अगो बाई, अहो कशामुळं?
हा मला काय माहिती बा कशामुळं. हा
होय होय, थांबा थांबा, तुम्ही लिंब नक्की दुकानात आणलेत का?
नाही हो दुकानातून आणले, मंडईमधून मंडई.
नाही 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 नाही, मला काहीतरी काळ पांढरं वाटायला लागले.
हे बरं मी आलो, मी एका
लिंब कुठनं आणले खरं सांगा, कुठनं आणले सांगा पहिलं.
आणली आणली. अगं त्या वाड्याजवळ आहे ना कागदा उतारा होता, म्हणलं चला दिसते चांगली ताजी ताजी, तेव्हा घेऊन आलतो.
वा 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 वा, मेलं आता हे मरतय गड्या, लागली त्याला ती हाडळीन.
मरतय
अगं बाया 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 बाया,
काशे, तू एक काम कर, मी जरा गावात जाऊन येतो. काय करू, पाटील आणि चेअरमनला पटकन सगळं सांगून येतो, हे आपल्या अंगावर येईल. हा तू इथलं जरा सांभाळ.
हांगलट नाही आलं पाहिजे ना, तुम्ही पटक्यास निघा.
ए बाबा आता जातो मी, लगेच येऊ का जाऊन आलोच.
जवा तवा ह्यो माणूस काय ना काय माझ्या माग कुटाणा करतोच. अगं बाया, हे हाडळ माझ्याच अंगात घुसायचे. काय करू इथं थांबू का घरात जाऊ? थांबू का घरात? बाया मूर्ती घरातच जा.
आहा आहा, लईच भारी,
एकदम मस्त, एकदम मस्त.
लई लई सुंदर.
मग हा मग
अहो मालक, तुम्ही नाही, ट्रॅक्टर ट्रॅक्टर
अरे पण ट्रॅक्टर हाय कोणाचा?
तुमचा, तुम्ही ट्रॅक्टर काय भंगारात आणलाय काय?
मग कोण असणार भारी? मग मग अरे शंगू मंगू भांगारात वाटतं का तुम्हाला?
हप्ते फिटले का?
तुझ्या माईला. अरे सर चेअरमन आहे, कॅश मध्ये, कॅश कडक कडक मध्ये.
हा,
कॅश.
कॅश दिले?
हा, तुमच्या दोघामुळं अख्ख्या गावात माझी इज्जत गेली.
अरे वा वा वा. हा.
तुम्हाला ना हे काम सोडून दिलं पाहिजे तुमचं, आणि तुम्हाला ह्या कामावर ठेवलं पाहिजे धुवायला
काय
काय
म्हशीचा गोठा.
मग असं म्हणा ना मालक.
बर चंगू मंगू, तुम्हाला मी रानात फिरून आणतो.
हा हा, चला चला.
चला चलायचं रानात.
हा, हा, फिरायला आम्हाला पण.
हा आता तुझ्या आईला अवदसा काली.
मालक मालक, हा मालक, अहो मालक मालक, चला हो चला. अहो तो माझा मित्र तुमचा तुक्या, तुमचा तुक्या. अहो त्याला बघा ना काय झालं, नुसता आला हातपाय खोडायला लागला आणि तोंड पण लेडवाकडं करतोय. अहो काहीतरी झालंय त्याला बरं का.
ए सख्या, चंगू मंगू, किती दिवस झाले येत नाही आपल्याकडं?
हा. 3 दिवस.
आपला थुकिया किती दिवस?
हा. 3 दिवस.
3 दिवस येत नाही.
हा.
3 दिवस ह्याच्या बरोबर आता काहीतरी काशीत घातले असं त्यांनी.
हा. हा.
अहो नाही हो, तसं नाही. अहो मला ते बोलला होता तुमच्या रानातच होता कामाला, तिकडून आला अरे बघा ना काय झालंय ते. अहो लय बेकार, हो लय बेकार. पण मालक मला तर वाटतं ना तुमच्या रानात ना काहीतरी बुताटके बिताटके असेल राव, त्याला बुताट मी त्याने पटाडलं का काय, हा तिकडून आल्यापासून तसा करायला लागलाय तसलं.
टाकिया तू काय पाजलं का त्याला?
हा.
अहो नाही नाही नाही, चला चला, हो तुम्ही चला मालक, चंगू मंगू अरे चला. ए, अरे
आपण आपल्याला काम भरपूर आहे.
असू द्या, असं एवढ्या वेळेस हो, एवढ्या माझा मित्र आहे राव तो, मला एकट्याला काय जमणार नाही, चला माझ्या मदतीला चला.
बर जाऊन दे रे, चांगलं मग
हा.
चला हा चला रे चला.
बघू तरी काय कुणाच्या पाया पडणार हे लोक.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा बरोबर आहे बरोबर.
चेअरमनच्याच.
हा.
चल त्या आईला काय डोक्याला ताप आहे बाबा.
ए चला, ए चला मालक, चला हो चला चला.
त्या आईला एवढा वेळ म्हणता म्हणता आमची पिवळी करायला लागले फार.
एवढ्या वेळेस एवढ्या वेळ आल्या जरा काळ.
त्या मायला झाली पिवळी आमची.
अहो चला की मालक, आईला मी टाकलं जायचंय.
I I I I I I. हा चले, कधी वाढणार काय माहिती.
अहो घ्या मालक.
लय पाणी टाकलं पण वाढलंच नाही अजून.
कुठे गेलं काय माहिती. ओ मालक
आयला
इकडे इकडे इकडे.
कशी आयला मला कसं काय आवाज येते?
काशी थांबा थांबा.
काय झालं काय?
हा थांबा बाई आले.
हा थांबलोय, बोल.
अयो अयो अगं बाई गय दम लागला.
आता बोलते का?
अहो मालक घरी चला, घरी कुणीच नाही.
हा हा घरी कोणी नाही. अरे यायला येतो ना मी, चल चल चल.
बया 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 तुमचं किती नासका मन आहे हो. जवा तवा नुसतं मनात तुमच्या काळ पांढरच येत या.
काय काय झालं काय?
काय झालं? अव ह्यांचा मित्र त्यो तुक्या, अहो त्याला काय झालंय काय माहिती, असा येड्यावानी करतोय.
हा हा मग
काय भूतभीत लागले का काय, कुणी पछाडले काय कळा ना बघा आम्हाला.
कुठलं भूक लागलंय?
मला सांगून लागलंय कुठलं भूत लागलंय काय कुणास ठाऊक. हे बी नाही कुठं गेलंय बोंबलत. तुम्ही काही करा पण आम्हाला मदत करा, पटकन चला बघा.
अजिबात नाही, अजिबात मी मदत करणार नाही. तो काम कोणाचा करतो? त्या चेअरमन आराम कोणाचं. माझा काय संबंध आहे त्याशी? अजिबात मदत करणार नाही मी.
वाटलंच मला असलंच नासक्या मनाचं आहे तुम्ही.
हा मग
हा आम्ही दोघं तुमच्याकडे दिसरात काम करायचं. अहो किती केलं तरी माझ्या नवऱ्याचा मित्र आहे ना तो. अशा ऐन वेळेला तुम्ही मदत करणार नाही तर मग कोण मदत करणार बरं? हा आणि उद्या काय झालं त्या तुक्याला तर आमच्या गळ्याशी आलं तर आम्हाला दोघाला तर जेलातच जावं लागल. हा
ते मला काय माहित नाही. मला पण काहीतरी स्वाभिमान आहे का नाही? हा माझं पण नाव आहे.
अहो मालक हे भया काय खरं नाही माझं.
हा मग
अहो मालक म्या तुमच्या पाया पडते, हात जोडते. अहो आमच्या खिशात दमडे बी नाही मग, आणि त्याला भूतानी नुसतं येड्यावानी करून सोडलंय. ती कुठली त्या ह्याच्यातली हाडळीन लागली या वाड्यातली, काय खरं नाही.
आदळ लागली पण तुला कसं काय माहिती?
होय अहो ते तसंच करतोय, वाड्यातलं नाव घेतोय, काय असं असं करतोय त्या म्हातारी वाणी, त्या हाडळी वाणी.
हा
बरं काय ते सोडा बाबा, मला सुधरा ना काय. तुम्ही पहिलं चला, मालक एवढी मदत करावं, आम्ही दोघं तुमचं उपकार नाही विसरणार बघा. पहिलं चला तुम्ही.
नाही नाही नाही, मी असं येणार नाही.
अहो काय हो तुमचं असं? हा तुमच्याकडे दिस बघायचं नाही, रात बघायचं नाही, आम्ही मरमर मारतो ना तुमच्याकडं, मग तुम्ही आता वेळेला आम्हाला मदत नाही करू शकत का?
इतक्या दिवस माझ्या घरची कामं केली का तुम्ही? हा, तुक्याच्या नादी तो सख्या लागला.
केलं ना, मग कोण करतंय? हा
हा, माझी कामं तशीच राहिली. आता मी त्याला मदत करणार नाही. तो त्या चेअरमनचं काम करतो ना, तिकडच मरू दे त्याला, मला काय करायचंय
अहो मालक असं म्हणू नका हो, शेवटी तो आपल्या गावातलाच हाय बघा. मी तुमच्या पाया पडते, विनवण्या करते, माझ्या काशासाठी चला हो, सख्यासाठी चला.
असं म्हणतेस?
मला सुधरा बघा, नाव काय घ्यायचं ते बी मी स्वतःच नाव माझ्या नवऱ्याला घ्यायला लागले, माझ्या सख्यासाठी.
बर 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 बर, जास्त बडबड करू नको.
हा
चल, तू म्हणती, तू विनंती करती म्हणून मी यायला तयार होतो, नाही तर मी मदत केली नसती कुणाला.
देव पावला, देव पावला. मला वाटलंच मालक लय चांगलं आहेत मालक.
तो तुक्या आहे ना, सख्याला भडकावतो माझ्या विरुद्ध, त्या चेअरमन कडे काम करतो तू.
बरं झालं मालक, माझ्या नवऱ्यासाठी चला बघ. बडा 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 बडा, जाऊ दे, मदत करते ते महत्वाचं.
आता बघतोच मी त्याच्याकडं.
चला मालक, चला लवकर, चला लवकर. हे बघा.
अगं काशी आहे, याचं काय केलं पार तू तुक्याच?
हा अहो काय मग करू, तुम्ही गेले तर ही कसलं येड्यावानी करायला लागलो होतो, हात पाय वाकडे तिकडे आणि काय इशारे करायला लागला, काय बडबडायला लागला.
हा हा आयो हा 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 हा.
बाई मी घाबरून गेले, तुम्ही पण नव्हते इथं. मग घेतलं दाव आणि बांधला त्याला.
अगं तू एवढ्या मोठ्या तुक्याला असा बांधला आडवा तिडवा, तू तर मला कसला बांधशील ग?
काशी म्हणतात मला, काशी. हा
हा, याला असंच पाहिजे. काशे तू ह्याला बांधून ठेवणार ना ते बरं केलं. हा, माझ्या सख्याला याने लय भडकवलं, माझ्या विरोधात कटकारस्थान केलं.
खरंय मालक.
याला असंच झालं पाहिजे. मला वाटतं त्या वावरातला खईस ह्याच्या अंगात घुसलाय.
हा मला बी तेच वाटतंय बघा.
हा, मी वावरात जातो, मला कसा नाही खईस माझ्या अंगात येत, कारण मी त्याला निवेद दाखवतो ना.
हा हा होय, आणि
मग राहू दे, राहू दे, याला असंच राहू दे, मरू दे असंच याला.
नुसतं माझ्या नवऱ्याला नादाला लावतो. मरू दे.
हा, मी नाही मदत करणार आता कुणाला.
अयो बया कसं करतय गे बयो.
लय वाकडा तिकडं होतोय हा, जरा बघू द्या ते खरं.
अहो मालक माग हा, अहो घुसल.
हा का? अरे बघू द्या ना मला राव एकदा. हा
अहो मालक माग.
अहो मालक माग सारख्या.
हा
अहो घुसल.
अरे अरे काय लावलं तुम्ही घुसन घुसन घुसन? हा
अहो तुमची बायको रानात नाही मिली होय.
चंगू मंगू आईला ते तोंड पण माझ्याकडे करते आणि असे असे करते.
हा हा
सुशे एस आयो सुशेच आहे, माझ्याकडे तोंड करते.
मग
अख्खा आयुष्यभर वावर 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 करत होती, पण बरं झालं ह्या किड्यामध्ये घुसली ती आपलं.
म्हणून म्हणतो माग सरा घुसल.
म्हणतो हा
हा हा ते पण ठीक आहे. हाय
मग
ए अरे काय लावलंय, का बांधलं याला?
अहो काय सांगायचं, ह्याला हाडळ लागले, हाडळ.
नाही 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 नाही, हाडेल नाही, खवीस घुसलाय खवीस.
अरे थेरड्या, डोक्यात पाणी झालं का तुझ्या? अरे माझी वावरातली सुशी ती घुसली.
हा मालक, हा सुशी.
हा
नाही नाही नाही, ती वाड्यावरची म्हातारी घुसली याच्या अंगात. हा
आता तुम्ही काही येडे बेडे झालात का काय? बघू द्या पहिलं मला. अरे येडे बेडे का तुम्ही सगळेजण? हा हो चेअरमन पाटील,
हा
हो काय झालं काय?
काय तुम्हाला कळतंय ना जरा काहीतरी?
काय
ह्याला काय भूतभीत काय लागलं नाही, ह्याला फिट आले, फिट आले, हा फिट आले याला.
मग? अयो हो गो बाया,
काय नाही याला पहिले इथलं आता काय बोरी
हा अयो ह्याच्या आईला.
अयो सोडा पटक्या सोडा. अयो मी नाही बाया जवळ जात.
काय आखलं नाही, काय नाही.
सोडा सोडा, खाली हे त्याला सोड.
हा माणूस माणसं
अयो मरायचं ते पटक्यास न्या.
काय कळतंय का नाही तुम्हाला तरी?
अहो म्हणलं ते भूत माझ्या अंगात घुसल म्हणून बांधला मी असा त्याला.
हे उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, ररा भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, अरे भारी भारी लय भारी माझी वैताग.